आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
देशामध्ये अतिशय कणखर अशा प्रकारचे नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रूपाने लाभलेलं आहे, म्हणून देश अतिशय सुरक्षित आहे. देशाच्या विकासामध्ये खूप मोठी वाटचाल सुरू आहे. तर राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे नेतृत्व लाभले आहे आणि आपल्या देशाचे आणि राज्याचे भाग्य आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून शक्ती देणं आपलं आद्य कर्तव्य आहे. या उद्देशाने भाजपात प्रवेश केलाय, अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी मंत्री तथा भाजपा नेते बसवराज पाटील यांनी आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांच्याशी बोलताना माहिती दिली आहे. तुळजापूर तालुक्यातील आंदूर, खुदावाडी आणि पाटील तांडा येथील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांच्या वतीने माजी ग्रामविकास राज्यमंत्री तथा भाजपाचे नेते बसवराज पाटील यांचा भाजपा प्रवेश झाल्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आलाय. माजी मंत्री भाजपाचे नेते बसवराज पाटील यांचा आंदूर नगरीत आगमन होताच भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून हलगीच्या तालावर गुलाब फुलाची उधळण करीत मोठा जल्लोष केलाय. बसवराज पाटील हे धाराशिव जिल्ह्यात आगमन होताच काटगाव, इटकळ, आंदूर, जळकोट, एनेगूर, मुरुमसह अन्य गावातील भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांचा सन्मान केलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बसवराज पाटील यांचा भाजपा प्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यात भाजप पक्षाची मोठी ताकद वाढणार आहे. याप्रसंगी भाजपाचे धाराशिव जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दीपकदादा आलुरे, सुधीर राठोड, खुदावाडीचे सरपंच सरोजिनीताई कबाडे, शरणप्पा कबाडे, महेश चव्हाण, अनिल पवार, विश्व हिंदू परिषदेचे नागनाथ बोंगरगे, ॲडव्होकेट संजय राठोड, सावंत पवार, हरी पवार, माजी पस सदस्य महादेव सालगे यांच्यासह शेकडो भाजपाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रसंगी देशामध्ये एक अतिशय कणखर अशा प्रकारचं नेतृत्व नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला लाभलेलं आहे आणि म्हणून आज देश अतिशय सुरक्षित आहे आणि देशाच्या विकासामध्ये खूप मोठी मोठ्या प्रमाणात वाटचाल सुरू आहे. आणि आज राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं एक अतिशय चांगले नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि हे आपल्या देशाचं आणि राज्याचं हे भाग्य आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना शक्ती देणं, मदत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. या उद्देशानं आम्ही आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.
धाराशिव लोकसभेची जागा आपणास अ, देणार आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळातून बोलली जाते. नेमकं?
हे ही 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 एक हे पक्षानं जी जबाबदारी पक्षाची आहे, पक्ष वरिष्ठ लोक निर्णय घेतील.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, आंदूर, धाराशिव.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.